तर सहसा आतापर्यंतच्या झालेल्या सर्व सेशनमध्ये आपले बेसिक प्रकार जे आहेत ते पूर्ण संपलेले आहेत पहा. आता हे जे प्रकार आहेत हे परीक्षेला पडणारे प्रश्न चालू झालेले आहेत. आता बऱ्याच परीक्षांमध्ये तुम्ही हा प्रश्न पाहिलेला असेल की एक नावाडी असतो, त्याच्यासोबत काही मुलं असतात किंवा एखादा शिक्षक असतो आणि त्याच्यासोबत काही मुलं असतात. मग त्यांच्या वयाची सरासरी असेल, त्यांच्या वजनाची सरासरी असेल, ती आपल्याला दिलेली असते आणि त्यात शिक्षकाचं वय किंवा नावाड्याचं वजन काढायला आपल्याला सांगितलेलं असतं. तर बघा, हा जो प्रश्न आहे हा खूप अवघड वाटणारा प्रश्न एक छोट्याशा ट्रिक्समध्ये तुम्हाला मी इथं बसवून दिलेला आहे पहा. फक्त ट्रिक्स समजून घ्या काय दिलेली. एका नावेमध्ये सरासरी बावीस के जी वजनाची पंचवीस मुलं बसलेत पहा. किती आहे वजन सरासरी? प्रत्येकाचं वजन आपण गृहीत धरलं की सरासरी बावीस के जी वजन आहे आणि अशी किती मुलं बसलेली आहेत तर पंचवीस मुलं बसलेली आहेत. आता नावाड्यासह म्हणजे नावाडी त्यात मिक्स केला आपण, जेव्हा नावाडी मिक्स झाला तेव्हा एकूण सर्वांच्या वजनाची सरासरी किती झाली? चोवीस किलो. पहिली किती होती? बावीस, नंतर किती झाली पहा चोवीस, म्हणजे सरासरी कितीने वाढली आहे? दोन के जीने सरासरी काय झाली? वाढली. दोन किलोचा पहिल्या सरासरीमध्ये आणि दुसऱ्या सरासरीमध्ये कितीचा फरक पडला? दोन किलोचा फरक पडला. मग कधी कधी ही सरासरी वाढते किंवा एखादा जर नावेतून उतरून समुद्रात उडी मारली राग राग तर त्याचं सरासरी कमीही होऊ शकते. पण दोन्ही ठिकाणी वेगवेगळी ट्रिक्स आहे पहा. जर फरक वाढला तर वेगळी ट्रिक्स वापरायची आणि फरक कमी झाला तर वेगळी ट्रिक्स वापरायची. जास्त काही नाही, फक्त इथं प्लसच्या ऐवजी मायनस, मायनसच्या ऐवजी प्लस, एवढाच फरक आपल्याला करायचा आहे. आता सध्या समोर दिलेल्या प्रश्नावर जर आपण फोकस केला तर आपल्याला ट्रिक्समध्ये सांगितले अगोदर काय करा, सुरुवातीची सरासरी घ्या. मग सुरुवातीची सरासरी दिलेली आहे आपल्याला बावीस के जी दिली, बरोबर आहे. नुसतं बावीस लिहिलं तरी चालते, मग वयाची असेल किंवा वजनाची असेल तर किती आहे सुरुवातीची सरासरी? बावीस अधिक एकूण संख्या नावाड्यासह किंवा शिक्षकासह पंचवीस मुलेने एक नावाडी, एकूण संख्या किती झाली? सव्वीस झाली. मग ही कंसामध्ये सव्वीस घ्या आणि याला जो काही सरासरीत पडलेला फरक आहे, पहिली सरासरी आणि दुसरी सरासरी, तर या फरकाने याला काय करा, फक्त गुणून घ्या. इथपर्यंत आलं लक्षात? आता बघा सव्वीस दोन्ही किती? बावन्न, आणि ही सरासरी दिलेली आपल्याला बावीस. या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर नावाड्याचं वजन बरोबर आपल्याला या ठिकाणी मिळतं. किती मिळतं नावाड्याचं वजन? चौऱ्याहत्तर किलो. एवढं काय मिळतं आपल्याला? नावाड्याचं वजन मिळतं. फक्त एवढी ट्रिक्स लक्षात घ्या. असा जर प्रश्न आला तर उत्तर बरोबर पहिली सरासरी आधी कंसामध्ये एकूण संख्या गुणुले सरासरीत पडलेला फरक, एवढं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आलं लक्षात? येईल पुढचा प्रश्न सोडवता? घ्या मग हा प्रश्न लिहून पाहायचा. मग पुढचा प्रश्न काय अडचण नाही, येईल सर्वांना सोडवता. पहा काय दिलंय बघा आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये. पुन्हा एका नावेमध्ये बत्तीस किलो वजनाची पंचवीस मुलं बसलेली आहेत, त्यात नावाड्याचे वजन मिसळले तर सरासरी काय झाली? दोनने वाढली. आपल्याला विचारलेलं आहे नावाड्याचं वजन किती. पहा पहा ज्यांच्या लक्षात आलं नाही त्यांनी इकडे लक्ष द्या. हा, आता याच्यामध्ये परत आपल्याला सांगितलेल्या ट्रिक्स प्रमाणे सुरुवातीला काय घ्यायचंय आपल्याला? एकूण पहिली सरासरी घ्यायची. मग पहिली सरासरी किती आहे आपली? एका नावेत बत्तीस किलो वजनाची पंचवीस मुले बसलेली आहेत, म्हणजे सरासरी बत्तीस किलो वजनाची किती मुलं बसलेली आहेत? पंचवीस. म्हणून पहिली जी संख्या आहे ही किती घ्यायची आपल्याला? बत्तीस. अधिक कंसामध्ये नावाड्यासह एकूण मुलं, एकूण मुलं पंचवीस आणि नावाडी एक, किती झाला? पंचवीस आणि एक सव्वीस. आणि जेव्हा नावाडी आला तेव्हा सरासरी कितीने वाढली? दोन किलोने वाढली. म्हणजे फरक कितीचा पडला इथे? दोन किलोचा फरक पडला. याने फक्त गुणून घ्या पहा, हे बत्तीस आणि सव्वीस दोन्ही इकडं किती? बावन्न. इतकं सोपं आहे पहा. आता काय करायचं? दोन आणि दोन चार आणि तीन आणि पाच किती? आठ. नावाड्याचं वजन बरोबर आलेलं आहे चौऱ्याऐंशी के जी.
हा जो प्रश्न आहे हा आपल्याला बेसिक पद्धतीनं सुद्धा सोडवता येतो, पण जर बेसिक पद्धतीने सोडवला तर थोडासा तुम्हाला वेळ जास्त लागण्याची शक्यता आहे. पहा, तुम्हाला एकदा सांगते बेसिक पद्धतीने कसा सोडवायचा. सुरुवातीला एकूण मुलं आहेत पंचवीस गुणुले यांचं सरासरी वजन आहे बत्तीस, यांचा गुणाकार करायचा. पहा, पंचवीस दोन्ही किती? पन्नास, हातचे आले पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पाच, म्हणजे पहिल्या मुलांचं सर्वांचं मिळून वजन झालेलं आहे आठशे किलो. किती झालेलं आहे? आठशे किलो. परत आता यात नावाडी आला म्हणजे सव्वीस जण झाली. गुणाकारामध्ये सरासरी दोनने फरक पडला म्हणजे चौतीस किलो आली. परत यांचा गुणाकार करायचा, सव्वीसचा पाडा येतो का कुणाला? सव्वीस चोक, हा सव्वीस चोक वीस चोक ऐंशी, एकशे चार, बरोबर आहे. मग एकशे चारला चार, हातचे आले दहा, सव्वीस त्रिक किती? अठ्ठ्याहत्तर आणि दहा किती? ऐंशी. लिहू ना नक्की, चुकविणार नाहीत ना माझं? बघा काहीतरी चुकलंय, तुम्ही काहीतरी चुकविलंय. इथं चौऱ्याऐंशी किलोचा नावाडी आलाय आणि इथं चौसष्ट किलोचा आलाय, काहीतरी झालाय घोळ. अठ्ठ्याऐंशी होतंय ना, मला वाटलंच, मी लिहू लागले किती ऐंशी, तुम्ही म्हणलात शहाऐंशी. तर बघा आला का बरोबर नावाडी आपला चौऱ्याऐंशी किलोचा आला ना. तर बेसिक पद्धतीने जर सोडवायचं म्हटलं तर तुम्हाला अशा प्रकारे गुणाकार करा, नंतर त्यांची वजाबाकी करा. आणि जर ट्रिक्स न म्हणलं तर डायरेक्ट पहिली सरासरी घ्या, एकूण मुलांची संख्या घ्या आणि त्याला दिलेल्या फरकाने गुणा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. ओके, घ्या लिहून. देऊ मग असंच एक प्रश्न प्रॅक्टिससाठी येईल का सर्वांना? पहा, घ्या प्रश्न लिहून. काय दिले प्रश्नामध्ये पहा, नावाडीच दिला इथं सुद्धा, नाही सॉरी शिक्षक आणि विद्यार्थी दिलेत. पहा, एका वर्गातील पंचवीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी बावीस वर्ष आहे. जर शिक्षकासमवेत वयाची सरासरी एकने फक्त वाढली तर शिक्षकाचं वय किती? सांगा पटकन. दोन, दोन वर्ष. आलं लक्षात? जर एक दिला असेल तर एकने गुणण्याची सुद्धा गरज नाही, एकने त्याच संख्येला गुणलं तर तीच संख्या उत्तर येते. सोडवा मग पुढचं.
पहा काय दिलाय प्रश्न. पंधरा माणसांचे सरासरी वय चाळीस वर्ष आहे. त्यात आणखी एका माणसाचे वय मिळवल्यास त्यांच्या वयाची सरासरी एक्केचाळीस वर्ष होते, तर त्या नवीन मिळवलेल्या माणसाचे वय किती? तोंडी सांगता येण्यासारखे प्रश्न आहेत पहा. हं, तुम्हाला पेन घेण्याची सुद्धा गरज नाही. पहा, बावीस अधिक एकूण किती जण आहेत? अकरा. आणि सरासरी किती न वाढली? दोन ने. अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि बावीस चौवेचाळीस. शिक्षकाचं वय किती? चौवेचाळीस वर्ष. बघा तोंडी सुद्धा तुम्हाला उत्तर काढता येईल, काय अडचण नाही ना या प्रकारामध्ये. मग एकदा तुमच्या ट्रिक्स लक्षात राहिली की काही अडचण नाही, पण घरी जाऊन संध्याकाळी एक तास काढून या प्र-, प्रश्नांची प्रॅक्टिस करायची. हा दीपक दहिफळे, तर हे प्रश्न लक्षात राहतात. आलं लक्षात? पहा आता प्रकार पुढचा काय प्रश्न दिलाय आपल्याला पुढच्या प्रकारामध्ये, नीट वाचून घ्या. एक गाडी लातूर ते पुणे चाळीस किलोमीटर प्रति अवर या वेगाने जाते आणि परत येताना साठ किलोमीटर प्रति अवर या वेगाने येते. तर आपल्याला विचारलेलं आहे त्या गाडीचा जाण्या व येण्याचा सरासरी वेग किती? पहा आता आपल्याला एकूण ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत जाण्याचं अंतर दिलेलं आहे का? या ठिकाणी अंतर दिलेलं नाही. आपल्याला फक्त काय विचारले, गा-, गाडीचा जातानाचा वेग आणि गाडीचा येतानाचा वेग. जर बेसिक पद्धतीने सोडवायला गेला तर आपल्याला यांचा लसावी काढून जाण्या व येण्याचं अंतर गृहीत धरावं लागतं. फॉर एक्झाम्पल, अशी कोणती संख्या आहे ज्या संख्येला चारने आणि सहाने भाग जाईल किंवा चाळीसने आणि साठने भाग जाईल, ती झाली त्यांचा लसावी. फॉर एक्झाम्पल एकशे वीस ही जर संख्या घेतली पहा तर एकशे वीस ला चाळीसनेही भाग जातो आणि साठने सुद्धा भाग जातो. लहानात लहान एकशे वीस अशी संख्या आहे जिला चाळीसने आणि साठने दोन्ही संख्यांनी भाग जातो. पहा आता आपल्याला हे काय करायचं, एकशे वीस हे दोन ठिकाणामधलं अंतर आहे असं गृहीत धरावं लागतंय. पहा ज्या ठिकाणी अंतर दिलेलं नाही त्या ठिकाणी काय करायचं, वेगाचा लसावी काढायचा आणि अंतर गृहीत धरायचं. आता काय करायचं, एकशे वीस किलोमीटर जाताना गाडी कितीनं चालली, चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने चालली, म्हणजे किती तास लागायले तिला जायला, किती तास लागायलेत, तीन तास लागायलेत, आहे की नाही?
परत येताना किती ता किती वेगाने यायली ती गाडी? एकशे वीस हे अंतर साठ. येताना किती तास लागायलेत आपल्याला? दोन तास लागायले. तर आपल्याला काय विचारलंय? त्या गाडीचा जाण्या व येण्याचा सरासरी वेग विचारलाय. हं? आता आपल्याला काय करावं लागेल? एकूण अंतर किती आहे? एकशे वीस आणि एकशे वीस किती अंतर आलं? दोनशे चाळीस. आणि एकूण तास किती लागायलेत आपल्याला? हे पाच तास आणि तीन आणि दोन पाच तास. पाचने जर भाग दिला तर किती येईल पहा उत्तर आपलं? पाच एक पाच, किती? पाच चोक वीस, पंचाट चाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा सरासरी वेग येत आहे. पण आपल्याला काय करायचंय पहा, या पद्धतीने जायचं नाही, कारण बेसिक पद्धतीने जर गेला तर तुम्हाला त्यांचा लसावी काढण्यामध्येच तुम्ही अडकून बसतात. त्याच्यासाठी इथे काय ट्रिक्स वापरायची पहा. सरळ सरळ दोन गुणुले जाण्याचा वेग गुणुले येण्याचा वेग भागिले जाण्याचा वेग अधिक येण्याचा वेग. फक्त एवढीच ट्रिक्स आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. काय केलं मी? दोनने गुणायचं कंपल्सरी आणि जाण्याच्या वेगाला येण्याच्या वेगाने गुणायचं आणि भागाकारामध्ये दोन्हींची काय करायची? बेरीज करायची. पहा आता पहा, दोन गुणुले चाळीस गुणुले साठ, खाली बेरीज किती येणार आहे? शंभर येणार आहे, आहे की नाही? दोन शून्य दोन शून्य कटले, साईन चोक चोवीस आणि चोवीस दोन्ही आलं का उत्तर आपलं? सरासरी वेग बरोबर अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. बघा कोणती पद्धत सोपी वाटली तुम्हाला? जर लक्षात राहिलं तर ही पद्धत सोपी आहे. वाटलं तर सूत्रामध्ये तुम्हाला मी लिहून देते, लिहून घ्या अगोदर वर लिहा. दोन गुणुले दोन गुणुले जाण्याचा वेग गुणुले येण्याचा वेग, जाण्याचा वेग गुणुले येण्याचा वेग आणि भागाकारामध्ये मोठी आडवी रेष मारा आणि त्याच्या खाली लिहा जाण्याचा वेग अधिक परत येण्याचा वेग, जाण्याचा वेग अधिक परत येण्याचा वेग. येईल मग पुढचा प्रश्न याच पद्धतीने सोडवता.
पहा, इथे तुम्हाला दिलंय सरासरी वेग बरोबर दोन गुणुले जाण्याचा वेग गुणुले येण्याचा वेग भागिले जाण्याचा वेग अधिक येण्याचा वेग. जर तुमचं लिहायचं राहिलं असेल सूत्र तर काही अडचण नाही, तुम्हाला हे पी डी एफमध्ये मिळून जाणार आहे. पहा बघा, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? तासी नव्वद किमी वेगाने एक गाडी एका गावावरून दुसऱ्या एकशे ऐंशी किलोमीटर अंतर असलेल्या गावाला जाते आणि परत येताना साठ किलोमीटर वेगाने येते. तर आपल्याला सरासरी वेग विचारलेला आहे. आता मी तुम्हाला सांगितले, जर तुम्हाला एकशे ऐंशी किलोमीटर घेऊन बेसिक पद्धतीने काढायचं असेल तरी काढू शकता, किंवा सरळ आपल्या सूत्राने एकशे ऐंशी किलोमीटरला स्किप करा आणि दोन गुणुले जाण्याचा वेग अधिक परत येण्याचा वेग भागाकारामध्ये दोन्हींची बेरीज असंही सोडवू शकता. पहा, इकडे लक्ष द्या, काही जण काय करायलेत पहा, खाली बेरीज दिली तर बेरजेने डायरेक्ट वर काटण्याचा प्रयत्न करत आहात, पण गणिताचा एक नियम आहे. पहा काय नियम आहे, जर खालीही गुणाकार असेल आणि वरही गुणाकार असेल तरच काटाकाटी होते, नाहीतर मग खाली अशी बेरीज आहे आणि वर गुणाकार आहे आणि तुम्ही काटण्याचा प्रयत्न करत आहात, डायरेक्ट हा शून्य आणि हा शून्य कट केला तर असं चालणार आहे का? नाही. गणिताचा नियम काय पहा, अगोदर खाली जर बेरीज असेल तर यांची तुम्हाला काय करावी लागणार आहे, बेरीजच करावी लागणार आहे. मग नव्वद आणि साठ यांची बेरीज डायरेक्ट लिहून टाकायची, किती? दीडशे. अगोदर लिहा, पुन्हा बेरीज करा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट अगोदरच दीडशे, एका स्टेपमध्ये उत्तर तयार. असं आल्याच्या नंतर कुठलाही शून्य काटा तुम्ही तुमच्या मनावर आहे. आता इथला इथला शून्य काटला, पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ, नऊ चोक छत्तीस आणि हा गुणाकारात राहिलेला दोन, छत्तीस दोन्ही किती? बहात्तर. त्या गाडीचा जाण्या व येण्याचा वेग बरोबर असेल बहात्तर किलोमीटर प्रति तास. आले लक्षात? आता बघा बरे, पुढचा लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. ट्रिक्स तर तुम्हाला सांगितल्यात. पहा पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलंय वाचा. एक गाडी ए पासून बी पर्यंत तासी सहा किमी वेगाने पूर्ण करते आणि पुन्हा बी ते अंतर किती आहे, बारा आहे का? हा, बारा किमी वेगाने पूर्ण करते, तर त्या गाडीचा जाण्या व येण्याचा सरासरी वेग काढा. तोंडी सुद्धा सोडवू शकता. पहा इतकी सोपी ट्रिक्स तुम्हाला सांगितलेली आहे. आठ किमी प्रति तास. बघा यश म्हणत आहे आठ किमी प्रति तास.
येईल का मग अशा प्रकारचा पुढचा आणखीन एक प्रश्न सोडवता? पहा, अच्छा, आपल्या गाडीचा थोडासा ट्रॅक चेंज झालेला आहे. पहा, आता प्रश्न तोच आहे पण थोडासा आपली गाडी आता चढायला लागलेली आहे. पहा, बघा प्रश्न काय दिलाय, एक गाडी दीडशे किमी अंतरापैकी पहिले पन्नास किमी अंतर वीस किलोमीटर वेगाने, दुसरे पन्नास किमी अंतर पंचवीस किलोमीटर वेगाने आणि तिसरे पन्नास किलो किलोमीटर अंतर शंभर किमी वेगाने जाते. तर आपल्याला त्या गाडीचा सरासरी वेग काढायचा आहे. पहा, आता हा प्रश्न कसा सोडवायचा, तर आपल्याला ए ते बी हे एकच अंतर दिलंय. पहा काय दिलेलं आहे आपल्याला, ए पासून बी पर्यंत एकच अंतर दिलेलं आहे आणि आपली गाडी फक्त चालली, परत येण्याचा काही विषय गणितामध्ये केलेला नाही. मग याच्यामध्ये एकूण अंतर आहे दीडशे किलोमीटर, पण या दीडशे किलोमीटरचेच पन्नास पन्नास किलोमीटरचे असे किती भाग केलेले, तीन भाग केलेले. तीन भागामध्ये गाडी वेगवेगळ्या स्पीडने चालत आहे. काहीतरी ट्रॉफिकचा प्रॉब्लेम असेल, आणखीन रस्त्याचं काम चालू असेल, काहीतरी असेल. हा, तर बघा पहिलं जे पन्नास किमी अंतर आहे ही आपली गाडी किती वेगाने चालली, वीस किलो किमी वेगाने चालली. दुसरं राहिलेलं पन्नास किती वेगाने चालली, पंचवीस, आणि तिसरं पन्नास मात्र शंभर किमी वेगाने जात आहे. मग आता तिन्ही अंतर वेगवेगळ्या वेगाने जात असल्यामुळे अगोदर आपल्याला याचा वेग काढून घ्यावा लागणार आहे. बघा पहिलं पन्नास किमी अंतर वीस किमी वेगाने जर जात असेल तर तिला किती वेळ लागणार आहे पहा, शून्य शून्य कटला, बे एक बे, बे दोन्ही चार, राहिला एक, दशांश द्या, शून्य घ्या, बे पंचे दहा, म्हणजे जवळपास अडीच तास एवढा वेळ या गाडीला पहिलं एवढा अंतर पार करण्यासाठी लागणार आहे, कारण गाडी आपली खूपच स्लो स्पीडनं जात आहे. आता दुसरं अंतर पन्नास किमी पहा, किती वेगाने जात आहे दुसरं पन्नास किमी, पंचवीस न जात आहे. किती तास लागणार आहेत, दोन तास लागणार आहेत. आणि तिसरं पन्नास किमी अंतर शंभर किमी वेगाने म्हणजे किती, झिरो पॉईंट पाच तास, म्हणजे अर्धाच तास वेळ लागणार आहे. बघा शंभरने पन्नासला भाग जात नाही म्हणून शून्य घ्यायचा आणि दशांश द्यायचा, म्हणजे एक शून्य आपल्याला याच्यावरती घेता येतो, शून्य देऊन दशांश घेतला की. आणि परत शंभर एक शंभर, शंभर पाचा किती? पाचशे. असं हे अंतर जायला फक्त किती वेळ लागणार आहे? अर्धाच तास एवढा वेळ लागणार आहे. आता आपल्याला सरासरी काढायची. पहा, सरासरी बरोबर सूत्र आहे एकूण अंतर भागाकारामध्ये एकूण लागलेला वेळ. मग आता एकूण अंतर तर दीडशे दिलंय कंप्लीट आणि एकूण वेळ सुद्धा आपण काढलेला आहे. पहा, हे अडीच तास आणि दोन तास किती तास झाले? साडेचार तास आणि हा अर्धा तास, एकूण किती तास झाले आता? इथपर्यंत आले का लक्षात? काही अडचण नाही. हा बघा, परीक्षेला पडण्यासारखा प्रश्न आहे, काही नाही समजलं तर परत विचारा. हा बघा, आता पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, शून्याला शून्य, त्या गाडीचा वेग येईल तीस किलोमीटर प्रति तास. सरासरी वेग किती येणार आहे? तीस किलोमीटर प्रति तास. जर अशी गाडी आली, एकच अंतर आहे आणि वेगवेगळ्या स्पीडनं आपल्याला पार करायचंय आणि सरासरी वेग विचारलेला आहे, तर काय करायचं? प्रत्येक अंतराला वेगाने भागून सेपरेट तास काढून घ्यायचे आणि सरासरी काढताना मग एकूण अंतर भागिले एकूण तास करायचे. बघा, समजलं असेल तर लिहून घ्या, नाही तर परत आणखीन एक प्रश्न तुम्हाला अशाच पद्धतीचा समजावून सांगते. पहा, सोडवता काय अडचण नाही. बघा, जमला तर, किंवा तुम्हाला परत सांगते. पहा पहा यात सुद्धा तुम्हाला एकूण अंतर दीडशेच किमी दिलेलं आहे. पहिलं पन्नास किमी अंतर ऐंशी किमी वेगाने, दुसरं पन्नास चाळीस किमी वेगाने, ऐंशी किमी. बघा, प्रश्न वाचून घ्या अगोदर काय दिलाय आणि त्याच्यानंतर सोडवा. पहा, मगवाच्या प्रश्नात आणि या प्रश्नात किंचित बदल केलेला आहे. मगवाच्या प्रश्नात आपल्याला एकदाच दीडशे किमी अंतर दिलं होतं, पण इथे काय दिलंय आपल्याला की बाबा पहिलं जे ऐंशी किमी अंतर आहे हे वीस किमी प्रति तास वेगाने चालली, म्हणजे इथं किती लागत आहेत आपल्याला? दोन तास लागत आहेत. आणि पुन्हा पुढचं जे दीडशे किमी अंतर आहे हे पन्नास किमी प्रति तास वेगाने आपली गाडी जात आहे, म्हणजे इथं किती तास लागत आहेत आपल्याला? तीन तास लागत आहेत. सेम तेच गणित आहे, फक्त आपल्याला अंतराची फोड करून दिलेली आहे. इथपर्यंत आलं लक्षात? आता सरासरी बरोबर सरासरी वेग जर काढायचा असेल तर एकूण अंतर घ्या, पहिलं ऐंशी दुसरं एकशे पन्नास, दोनशे तीस, व्हेरी गुड. आणि एकूण लागलेले तास घ्या.
द्या भाग आता. पाच एक पाच, पाच चोक वीस, राहिले तीन, पाच सख तीस. सरासरी वेग बरोबर येईल सेहेचाळीस किलोमीटर प्रति तास. ओके, अशा प्रकारे आपली गाडी हळूहळू हळूहळू चढायला लागलेली आहे. अ क्लच दाबत चला म्हणजे गाडी मागं घसरणार नाही. आहे का नाही दीपक? हा, बाकीच्यांना कळायलंय का? नाही तर फर्स्ट गिअरमध्ये टाका. हां, म्हणजे समजून घेत घेत चला, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता इथून पुढचे सर्व प्रश्न हे परीक्षेला पडणारे आणि अवघडच आहेत. हां, बघा आज फक्त लिहून घ्या, घरी जाऊन पहा हा प्रश्न प्रॅक्टिससाठी तुम्हाला काय येईल उत्तर पहा. उद्या मला उद्याच्या लेक्चरमध्ये सांगा. जर नाहीच समजलं तर उद्या मी तुम्हाला सांगणारच आहे पहा. पण प्रश्न अतिशय महत्त्वाचा आणि परीक्षेला पडलेला आहे पहा.